कारकिर्दीत सतत 3 वर्ष दुष्काळ पडला. प्रदीर्घ दुष्काळावर मात करण्याचं आव्हान त्यांनी स्वीकारलं. दुष्काळानं डगमगून न जाता ती एक संधी मानत त्यांनी राज्यभर दौरे करून रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून राज्यातील जनतेला दिलासा दिला. तीच योजना पुढं देशपातळीवर स्वीकारण्यात आली.
पाऊस नसला म्हणजे किती अडचणी निर्माण होतात याची आता आपल्या सर्वांना फार मोठ्या प्रमाणामध्ये जाणीव झालेली आहे. आणि या देशामध्ये मानवी शक्ती जी मोठ्या प्रमाणामध्ये उपयोगात यायला पाहिजे असं आपल्याला वाटत होतं, ती मानवी शक्ती सुद्धा या दुष्काळाच्या निमित्तानं किती कामाला लागलेली आहे याचंही आपल्याला दृश्य पाहायला मिळालं.
या काळात बांधलेल्या लहान, मध्यम आणि मोठ्या धरणांच्या आणि गावोगावच्या रस्त्यांमुळं पुढं राज्यातील कृषी आणि औद्योगिक क्षेत्रात फार मोठी प्रगती झाली. अथक समाजसेवेचा व्यासंग, अभ्यासू वृत्ती.